इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही केक कधी बनवलाय का? तर हा केक जो बनवलेला आहे यामध्ये आपल्याला रवा, मैदा, खाण्याचा सोडा, बेकिंग पावडर, इनो काहीही न वापरताच आपण हा केक तयार करणार आहोत. आणि मुख्य म्हटलं तर यामध्ये नो कुकिंग प्रोसेस आहे, म्हणजे गॅस न पेटवता अगदी 10 मिनिटात तयार होणारा हा केक आहे. लहान मुलंसुद्धा आरामात बनवू शकतील हा केक, एवढा सोपा आहे. चला तर मग कसा बनवायचा ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा.
तर केक बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे मारीगोल्ड बिस्किट. तर इथे मी 10 रुपयावाले 3 मारीगोल्ड बिस्किटांचे पॅकेट घेतलेले आहे. आता यातलं आपल्याला 1.5 पॅकेट जे आहे ते फोडून घ्यायचं आहे. 1.5 बिस्किटांच्या पॅकेटचे आपल्याला पावडर तयार करून घ्यायचं आहे. एक पॅकेट मी आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता दुसरं पॅकेट फोडून त्यातले सुद्धा अर्धे बिस्किट मी आता या बाउलमध्ये काढून घेणार आहे. 1.5 पॅकेट आपल्याला नंतर यूज करायचं आहे. आता ही बिस्किट आपल्याला हाताने चुरून घ्यायची आहे आणि मिक्सरला याची फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. तर 1.5 पॅकेट इथे मी काढून घेतलेलं आहे. 1.5 पॅकेट साईडला ठेवून देऊया. तर आता हे बिस्किट आपण हाताने चुरून घेऊया आणि याची आपण फाईन पावडर तयार करून घेऊया. हा केक खायलाही खूप टेस्टी आहे आणि बनवायलाही खूप सोपा आहे. अगदी लहान मुलंसुद्धा हा केक बनवू शकता, कारण या ठिकाणी आपण गॅसचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे लहान मुलंसुद्धा हा केक आरामात बनवू शकता. तर या ठिकाणी सर्व बिस्किटांचे मी तुकडे करून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची आता पावडर तयार करून घेऊया. अर्धे बिस्किटं मी साईडला काढून ठेवलेले आहे. अर्धे बिस्किटांचीच आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला बिस्किटांची फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. चाळणीने वगैरे चाळायची आवश्यकता नाही. जर जाडसर कण शिल्लक राहिले असेल तर तुम्ही हे चाळणीने चाळून घेऊ शकता. तर आता या ठिकाणी मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला 3 चमचे एवढी पिठी साखर घालायची आहे, म्हणजे छान असा गोडसर आपला केक तयार होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे 2 चमचा कोको पावडर घालायची आहे. कोको पावडर टाकल्यामुळे मस्त असा चॉकलेटी फ्लेवर आपल्या केकला येणार आहे. जर कोको पावडर नसेल तर तुम्ही इथं चॉकलेट पावडर असती तीसुद्धा वापरू शकता. तर 2 चमचे इथे मी कोको पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला नॉर्मल दूध. दूध आपल्याला गरम वगैरे करून घ्यायची आवश्यकता नाही, फक्त थंड न करता नॉर्मल टेम्परेचरचं जे दूध आहे ते या ठिकाणी आपण वापरणार आहोत. आता ह्या मिश्रणाचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला दूध घालायचं नाही, एकदाच आपल्याला सर्व दूध घालायचं नाही, तर थोडं थोडं करून हे दूध आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. आणि या मिश्रणाचा ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्या पद्धतीने ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आता सुरुवातीला मी 4 चमचे एवढं दूध घातलं होतं. तर या मिश्रणाला अजून दुधाची आवश्यकता आहे, तर अजून मी थोडं दूध यामध्ये ॲड करणार आहे.
दूध आपल्याला थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे. एकदाच जर घातलं तर आपलं जे मिश्रण आहे हे पातळ होण्याची शक्यता आहे, त्यासाठी ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. हे जे पीठ भिजवत असताना थोडं थोडं करूनच पीठ आपण यामध्ये घालायचं आहे. दुधाऐवजी तुम्ही इथे पाणीसुद्धा वापरू शकता, परंतु दुधामुळे आपल्या बिस्किटाच्या केकची जी टेस्ट आहे ही अधिकच छान लागणार आहे, त्यामुळे इथे मी दूध वापरत आहे. जर तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर तुम्ही इथं साधं पाणीसुद्धा वापरू शकता. तर आता यामध्ये अजून थोडंसं दूध आपल्याला लागणार आहे, तर 2 चमचे दूध मी अजून यामध्ये टाकत आहे आणि मस्त असा घट्टसर गोळा मळून घेत आहे. तर टोटल मला इथे 9 चमचे दूध हे मिश्रण मळण्यासाठी लागलेलं आहे. तर ह्या पद्धतीचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आता ह्या गोळ्याला आपल्याला सेट होण्यासाठी वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. आता त्यानंतर आपल्याला एक स्लरी तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी पाव वाटी दूध घेतलेलं आहे. नॉर्मल टेम्परेचरचं दूध या ठिकाणी वापरत आहे. त्यामध्ये सुद्धा मी आता 1 चमचा पिठी साखर आणि 1 चमचा आपल्याला कोको पावडर घालायची आहे. आता हे मिश्रणसुद्धा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळी राहता कामा नये. तर या पद्धतीची आपली पातळसर स्लरी तयार झालेली आहे. तर आता त्यानंतर आपण जो मळून घेतलेला गोळा आहे त्यातला आपल्याला थोडासा भाग काढून घ्यायचा आहे. त्याची आपण क्रीम बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला जो गोळा मळून घेतलेला होता त्यातूनच थोडासा एक लिंबाच्या आकारा एवढा गोळा मी साईडला काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता बाकीचे जे राहिलेलं मिश्रणाचा गोळा आहे तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हाताने गोल करून घ्यायचा आहे आणि हा जो गोळा आहे तो आपल्याला पातळसर असा लाटून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, त्याला मी छान असं तुपाने ग्रीस करून घेणार आहे. म्हणजे जे मिश्रण आहे ते लाटल्यावरती खाली कागदाला चिकटणार नाही. छान व्यवस्थित तूप जे आहे पसरून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता. साजूक तुपाचा जो फ्लेवर आहे तो आपल्या केकला खूप छान येणार आहे. हाताने पसरवून घेऊया आणि लाटण्याने आता हा लाटून घेऊया. ज्याप्रमाणे चपाती लाटतो त्याप्रमाणे हा लाटून घ्यायचा आहे. लाटण्याला सुद्धा तुपाने ग्रीस करून घेऊया, जेणेकरून मिश्रण जे आहे हे लाटण्याला चिकटणार नाहीये. लाटत असताना जे मिश्रण आहे ते आपल्याला अजिबात हाताने उचलायचं नाही, फक्त जो खालचा पेपर आहे तो फिरवायचा. त्यामुळे आपली जी चपाती आहे मिश्रणाची ती छान अशी एकसारखी अशी लाटली जाईल. जास्त जाडही नाही आणि अगदीच पातळही नाही, मीडियम अशी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तर या पद्धतीमध्ये मी लाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी जास्त जाडही नाही ठेवायची आणि जास्त पातळही नाही करायची, मीडियम अशी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तर आता ही जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया आणि जे आपण साईडला मिश्रण काढून ठेवलेलं होतं ते आता आपण हे याची क्रीम तयार करणार आहोत. तर एका वाटीमध्ये मी घेतलेले आहे, त्यामध्ये मी 2 चमचा साधं दूध टाकत आहे. नॉर्मल टेम्परेचरचं दूध या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. आता याची आपल्याला क्रीम तयार करून घ्यायची आहे. हाताने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला वेगळी अशी क्रीम तयार करायची अजिबात आवश्यकता नाही. अगदी झटपट अशी ही क्रीम आपली इथे इन्स्टंट तयार होणार आहे. तर हे मिश्रण अशा पद्धतीचं आपलं तयार झालेलं आहे. ही क्रीम आपली या ठिकाणी तयार झालेली आहे.
आता आपण आपल्या मेन प्रोसेसला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण 1.5 पॅकेट बिस्किट जे होते ते साईडला ठेवलेले होते, ते आता आपल्याला इथे यूज करायचे आहे. एक एक बिस्किट घेऊन आपण जी स्लरी तयार केलेली होती त्यामध्ये डीप करायचे आहे आणि एकावर एक आपल्याला हे बिस्किट ठेवायचे आहे. त्यानंतर आपण जी क्रीम तयार केलेली होती इन्स्टंट ती आपल्याला ह्या बिस्किटावरती लावायची आहे. सुरुवातीला डीप करायचं आहे बिस्किट, त्यानंतर ही क्रीम लावायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला बिस्किट घ्यायचं आहे, ते स्लरीमध्ये डीप करायचं आहे आणि त्या क्रीमच्या वरतून हे बिस्किट ठेवायचं आहे. हीच प्रोसेस करून आपल्याला सर्व बिस्किट एकावर एक रचून घ्यायचे आहे. बिस्किट जे आहे हे आपल्याला पटापट स्लरीमध्ये बुडवून लगेच ठेवायचं आहे. जास्त वेळासाठी स्लरीमध्ये ठेवायचं नाही, नाहीतर ते जास्त सॉफ्ट होईल आणि केक खाताना चांगला लागणार नाही. यासाठी बिस्किट एकदम पटकन डीप करायचं आणि लगेचच त्यावरती ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा जो क्रंचीनेस आहे तो सुद्धा टिकून राहील. यासाठी जे बिस्किट आहे हे आपल्याला पटकन डीप करायचं आहे आणि लगेचच ठेवायचं आहे. एकावर एक आता अशाच पद्धतीने सर्व बिस्किट आपल्याला रचून घ्यायचे आहे. ही प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे आणि बिस्किट एकावर एक ठेवताना सुद्धा ते एकसारखे एका लाईनमध्ये व्यवस्थित ठेवले गेले पाहिजे, नाहीतर बिस्किट ठेवत असताना ते वाकडे तिकडे झाले तर आपला जो केक आहे हा वाकडा तिकडा होईल, व्यवस्थित सेट होणार नाही. त्यासाठी बिस्किट एकावर एक ठेवत असताना व्यवस्थित आपल्याला अंदाज घेऊन ठेवायचा आहे. तर सर्व बिस्किट जे आहे ते मी अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीचा मनोरा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. 1.5 पॅकेट या ठिकाणी आपण इथे वापरलेला आहे आणि 1.5 पॅकेटचा आपण जी चपातीसारखा रोल तयार करून घेतलेला आहे तो आता आपण पुढे यूज करणार आहोत. सर्व बिस्किटांचा मनोरा माझा रचून झालेला आहे मस्त असा. त्यानंतर आता आपण जी लाटून घेतलेली मिश्रण होतं त्यावरती आता हा रोल आपल्याला अगदी अलगद ठेवायचा आहे आणि छान व्यवस्थित पूर्णपणे हा कव्हर करून घ्यायचा आहे. कुठेही बाहेर बिस्किट राहता कामा नये. व्यवस्थित आपल्याला हा कोट करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने प्रेस करायचा आहे. तर कृतीमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला हा रोल करून घ्यायचा आहे. प्लास्टिकचा पेपर वापरला आहे त्यामुळे हा इझिली निघणार आहे. तर या पद्धतीमध्ये तुम्ही पाहू शकता मस्त व्यवस्थित हा जो बिस्किटांचा रोल आहे तो व्यवस्थित आता कोट झालेला आहे. साईडने ज्या कडा आहे त्या आपल्याला व्यवस्थित हाताने दाबून घ्यायच्या आहे. या पद्धतीमध्ये अगदी सोपा असा हा केक आहे, खायला तर अतिशय अप्रतिम लागतो, खूप टेस्टी आहे, झटपट तयार होणार आहे. यासाठी आपण कुठलेही बेकिंग पावडर, रवा, सोडा, मैदा, इनो काहीही वापरलेलं नाही. त्याचबरोबर आपण हा बेकसुद्धा करणार नाही, म्हणजे बिना गॅस पेटवताच हा आपला केक तयार होणार आहे. तर दोन्हीही बाजू मी छान अशा कोट करून घेतलेल्या आहे. जराही बिस्किट आपल्याला बाहेर राहता कामा नये. त्यानंतर त्याच प्लॅस्टिक पेपरने आपल्याला हा पुन्हा एकदा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे आणि फ्रीजमध्ये 2 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. सेट झाल्याच्या नंतर आपण हा कट करणार आहोत. तर आता हा आपला इथं रोल तयार झालेला आहे. एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये मी हा ठेवून देणार आहे 2 तासासाठी फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल किंवा फ्रीजरमध्ये ठेवला तरीही चालेल.
2 तासानंतर आपला जो केक आहे हा मस्त असा सेट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता वरचा जो पेपर आहे तो आपण आता काढून टाकूया आणि तयार झालेला जो केक आहे तो आता मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. 2 तासामध्ये मस्त असा केक आपला सेट होतो. तर आता सुरीच्या मदतीने हा केक मी तुम्हाला कट करून दाखवते. आतमध्ये मस्त अशा लेयर पडलेल्या आहे बिस्किटांना आणि मस्त असा केक इथं तयार झालेला आहे. अगदी कमी खर्चात झटपट असा तयार होणारा हा केक आहे. लहान मुलं तर आवडीने खातील कारण त्यामध्ये बिस्किट यूज केलेलं आहे आपण. तर स्लाईससुद्धा मस्त अशा तयार होत आहे, तुम्ही पाहू शकता. झटपट तयार होणारा हा केक आहे. यासाठी आपल्याला गॅसची गरज नाही, ओव्हनची गरज नाही, मैदा, रवा, इनो, बेकिंग सोडा यापैकी काहीही न वापरता झटपट आपला मारी बिस्किटांचा केक इथं खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची ही माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला तुमचा केक ते मला कळवायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.